राखीव कोट्यातून काही विद्यार्थ्यांच्या संदर्भात आज चर्चा झाली आपली, नेमकी काय चर्चा झाली?
दोन तीन मुद्द्यांवर चर्चा झाली. खरं तर आरटीई ऍक्ट नुसार प्रोव्हिजन काय आहे, प्रोव्हिजन नुसार जी काही आरटीई ऍडमिशनची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, त्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत नेमकं कुठल्या स्तरावर कोणाला काय अधिकार आहेत याबद्दल संघटना पदाधिकाऱ्यांनी जाणून घेतलं. आणि एक्झॅक्टली यावर्षी किती शाळा आरटीई नुसार पात्र आहेत, किती इंटेक कपॅसिटी आहे, त्यापैकी किती ऍप्लिकेशन्स आले, किती मुलांना ऍडमिशन मिळालं, म्हणजे ऍडमिटेड किती आहे, अलॉटेड किती आहेत आणि प्रत्यक्ष ऍडमिटेड किती आहेत हे समजून घेतलं. त्याच्यासोबत त्यांनी not approach असे जे फिगर आहेत, तर हे not approach जे आहेत त्यांना पण एकदा खातरजमा करावी. तर संघटना पदाधिकाऱ्यांनी खूप तीव्र शब्दामध्ये सांगितलं की हे not approach हे ऍक्च्युअल not approach नसतात, त्यांना तसं दाखवलं जातं, तर त्याच्यावर काहीतरी एक करेक्टिव्ह मेजर घ्यावं लागेल असं एक प्राधान्याने आजच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली. तर त्यावर डेफिनेटली आम्ही काम करूया.
शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार दोन हजार नऊ ला हा कायदा अस्तित्वात आला. दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस पर्यंत जवळपास एक सदीस वर्ष कालावधी आहे, तरी सुद्धा या या कायद्याच्या अंतर्गत जे होणारे अवेअरनेस आहे ते ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये नाही. हे शासन स्तरावर खाजगी यंत्रणा कमी पडते का शासन कमी पडते?
नाही, असं निश्चित स्टेटमेंट करणं ठीक नाही राहणार, पण मला आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने जाणवलं की थोडं अजून अवेअरनेस होणं.
या टू डिकेड्स, दोन दशकं झाली, या दोन दशकामध्ये जर शासन ह्या गोष्टी अवेअरनेस होते तर मग आपण Digital
दोन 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 दशकं नाही झालेली, नऊ ते पंचवीस मध्ये तो मुद्दा नाही, दशक का शतक त्याच्यामध्ये मला नाही घ्यायचं. मला इतकं सांगायचं, मला आजच्या मीटिंगमध्ये हे जाणवलं की काही गोष्टींमध्ये एक पॅरेंट्स म्हणून पण अवेअरनेस आला पाहिजे, पहिली गोष्ट. कारण पालकांना हे माहीत पाहिजे की ह्या पद्धतीनं माझ्या मुलाला आरटीई नुसार सेल्फ फायनान्स शाळेमध्ये प्रवेश मिळू शकतो की ज्याची फी शासन भरणार आहे, हे पालक म्हणून पालकाला माहिती पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याला प्रोसिजर माहीत पाहिजे. एखाद्या पालकाला कदाचित माहीत असतं पण प्रोसिजर त्याला माहीत नसते, ते प्रोसिजर माहीत नसल्यामुळे तो सिस्टीम मधून बाहेर पडतो. तर याच्यावर एक अवेअरनेस झाला पाहिजे. दुसरा एक अवेअरनेस असं झाला पाहिजे की शाळांना पण माहीत पाहिजे. दोन प्रकर्षाने मुद्दे आले की फक्त प्रोसिजर नाही तर फी, फी हा मुद्दा एक जास्त चर्चेला गेला की फी रेग्युलेशन ऍक्ट मध्ये काय प्रोव्हिजन आहे. की फी रेग्युलेशन ऍक्ट असं सांगतं की पीटीए ला फी ठरवण्याचा अधिकार आहे. तर आता जशी पर्टिक्युलर शाळेचा उल्लेख मी करत नाही, पण तक्रारीमध्ये काही शाळांचा उल्लेख करून संघटना पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ह्या शाळांमध्ये पीटीए फॉर्मच झालेला नाही, तर त्याच्या बाबतीत एक वेगळ्यानं आपण वर्कशॉप घेतला पाहिजे. शेवटी ऑफिसर म्हणून माझी ड्युटी काय आहे की जे काही माझं ज्युरिडिक्शन आहे त्या ज्युरिडिक्शन मध्ये मी पहिल्यांदा काय काय घडतंय, माझ्याकडे काय तक्रारी आहेत आणि तक्रारीच्या अनुषंगाने प्रोव्हिजन काय आहे आणि त्यानुसार शाळांनी काय करायला पाहिजे, म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकांनी काय करायला पाहिजे, किंवा माझे जे सबऑर्डिनेट आहेत तालुका लेवलवर काम करणारे जे गट शिक्षण अधिकारी असतील किंवा त्यांना असिस्ट करणारा टेक्निकल स्टाफ असेल त्यांची काय जबाबदारी आहे. जसं एक मुद्दा आला की अलॉटेड कॅन्डिडेट लिस्ट येते, पण अलॉटेड कॅन्डिडेटची लिस्ट आल्यानंतर त्या पालकांना समोर तो गेला तर त्याला काहीतरी कारण सांगून घालवून दिलं जातं. तर हे मी मी कमिट केले की अशा चार दोन पालकांना मी स्वतः कॉल करेल. असं असेल तर आपल्याला काहीतरी काम करावं लागेल याच्यात. कारण कुठल्याही विद्यार्थ्याचं जर त्याला आरटीई नुसार ऍडमिशन मिळाली आणि मिळूनही जर शाळा काहीतरी कारण सांगते किंवा आमचा तालुका स्तरचा ऑफिसर, कारण आता ज्यानंतर अलीकडचा जो जी आर आहे त्या जी आर मध्ये पूर्वी असं होतं की शाळेच्या मुख्याध्यापकांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं आणि त्याला ऍक्सेप्ट रिजेक्ट करावं, पण शाळेच्या मुख्याध्यापकांच्या बाबतीत तक्रार होत्या म्हणून गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या स्तरावर ही कमिटी स्थापन केलेली आहे. आमचा विस्तार अधिकारी तिथले सदस्य सचिव आहे. त्याच्यामध्ये माझ्या डिटेल गाईडलाईन पण आहे, शासनाच्या पण डिटेल गाईडलाईन आहेत की असे जर अलॉटेड कॅन्डिडेट असतील तर तुम्ही एक वेळापत्रक डिक्लेअर करा, त्या वेळापत्रकाला जाहिरात म्हणजे हे करा, जाहीर करा आणि तुमच्या ह्याच्यावर सूचना फलकावर पण लावा की जेणेकरून ते पालक त्यावेळी तुमच्याकडे येतील, डॉक्युमेंट दाखवतील, जी काही लिस्ट ऑफ डॉक्युमेंट आहे, जसं पंचवीस टक्क्यामध्ये तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागतो किंवा तुम्ही जर एस सी एस टी कोट्यातून घेतला असेल तर जातीचा दाखला हवा, ज्या काही गोष्टी असतील तर त्या पद्धतीने लिस्ट ऑफ डॉक्युमेंटनुसार डॉक्युमेंट दाखवा. जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डन झालं तर त्याला फक्त ऍडमिटच करायचंय, काहीच करायचं नाही त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये जर काही लूप होल्स राहत असतील आणि एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या पालकाला अलॉटमेंट होऊन ऍडमिशन नाकारलं जात असेल तर त्याच्यावर नक्की काम करावं.
केसेस आल्या आणि आपण किती शाळांवर कारवाई केली?
नाही, आता माझ्याकडे एक दोन शाळांचा पर्टिक्युलर माझ्याकडे तक्रार आल्या होत्या. सायरस पुनावालाची एक तक्रार होती ना, आता आपण एक चौकशीला दिली सुतार साहेबांना ती.
सायरस पुनावाला अनंत पटण कोरले पटण कोरले.
हा, पट्टणकडे दोन तक्रारी माझ्याकडे तर त्या आलेल्या होत्या, त्या दोन्हीचं मी इन्क्वायरीला दिलेलं आहे आणि त्याच्याबाबत जर काही निघालं नियम म्हणजे जो प्रोसिजर त्यांनी फॉलो केलेली नाही तर आम्ही ऍक्शन घेऊ.
आणखी एक प्रश्न आहे की सार्वजनिक विस्तारा विचारतो की ती संदर्भात आपण बोलला की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी प्रोव्हिजन केलं आहे कायदा आणि ती जी कायद्याचं इंटरप्रिटेशन आहे त्या शासनाच्या जी आर मध्ये न झाल्यामुळे त्या शाळा किंवा अशा प्रकारचे मराठी शब्द वापरतात कायद्याच्या मध्ये ते तरतूद स्पष्टपणे न आल्यामुळे त्या शाळा फायदा येतो असं मला मग ते विचारतो.
बरोबर. कायद्यात
कायद्याची स्पष्टता त्या तुमच्या जी आर मध्ये शासनाच्या जी आर मध्ये न आल्यामुळे ह्या काही शाळा आहेत तो त्या फायदा इथे घेतात.
नाही, आता असं बोल्ड स्टेटमेंट ऑफिसर म्हणून मला करता येणार नाहीये. ऍक्च्युअल असं आहे की ऍक्ट मध्ये काय म्हटलंय, कोणताही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजे रेग्युलर कोट्यातून झालेले प्रवेश आणि आरटीई कोट्यामधून झालेले प्रवेश याच्यामध्ये कोणत्याही बालकाच्या बाबतीमध्ये भेदभाव केला जाणार नाही असा उल्लेख आहे. आता शाळा नेमकं एक्झॅक्टली त्याचा काय अर्थ लावतात. आता दुसरी गोष्ट काय होतं की शासनाचा जो आमच्याकडे जी आर आहे, आता मी तुम्हाला समोर पण दाखवलं, त्याच्यामध्ये शैक्षणिक शुल्क रिइम्बर्स केलं जातं, म्हणजे प्रतिपूर्ती दिली जाते ती शैक्षणिक शुल्काची दिली जाते. मग शैक्षणिक शुल्क दिलं, मग इतर शुल्काबाबत काय हे ह्या जी आर मध्ये पण काय मेन्शन केलेलं नाही. तर तिथे थोडंसं बिटवीन the line होतंय की एक्झॅक्टली मग त्या इतर शुल्काचं काय करावं हे, आणि कायद्यामध्ये पण असं म्हटलंय की भेदभाव केला जाणार नाही, मग नेमका अर्थ काय लावायचा ह्याच्याबाबत थोडीशी अजून स्पष्टता आली तर माझ्यासारख्या ऑफिसरला काम करणं सोपं होईल.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या फी मार्फत शिक्षण संस्थाचे पैसे लागतात त्यांच्यावर यापुढे काय कारवाई होणार आहे का? किंवा त्या अनुषंगाने आपण काय चर्चा करणार आहात का? त्या गोष्टीची काय कशी चर्चा?
एकदा प्रश्न रिपीट कराल प्लीज?
काही आरोप गंभीर केले गेले ज्याच्यात शिक्षण संस्था पैसे घेतात गोंधळ नावाखाली असं म्हटलं गेले पदाधिकाऱ्यांनी, तर या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहात का? अशा शिक्षण संस्थांना आळा घालणार?
नाही, आता आम्ही दोन तीन गोष्टी ठरवल्या मीटिंगमध्ये. पहिली गोष्ट, एक तर अवेअरनेस क्रिएट करायचा. दुसरी गोष्ट, ज्या शाळांना मी जसं सांगितलं की आमच्याकडे आता पैसे आलेत, काही शाळांनी अजून प्रस्ताव दिलेले नाहीत, त्यांना एक अंतिम नोटीस द्यायची. अंतिम नोटीस देऊन जर त्यांनी नाही त्यांनी आमच्याकडे रिएम्बर्समेंटचे प्रस्ताव सादर केले तर त्यांना आम्ही हे मेन्शन करणार आहे की तुम्ही आमच्याकडे प्रस्ताव सादर केले नाहीत ह्या कारणासाठी पालकांकडून सुद्धा तुम्ही फी घेऊ शकणार नाही. आणि मग तो निधी आम्ही इतर शाळांना किंवा पुढच्या वर्षासाठी, फॉर एक्झाम्पल तेवीस चोवीस साठी हा निधी आला असेल तर आम्ही तशी शासनाची परवानगी घेऊ की मला चोवीस पंचवीस साठी ह्या वापरायला परवानगी द्या म्हणून, त्या पद्धतीने आम्ही करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.